भाजपला प्रत्येक घरामध्ये भांडण लावायचे आहेत. maharashtra त अशी कुठलंही परिवार राहिले नाही ज्यात भाजपने भांडण लावली नाहीत, असा घणाघात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. ते akola त दौऱ्यावर असताना बोलत होते. मुंडेच्या घरात भांडण लावली, शरद पवारांच्या घरातही भांडण लावली, खडसेंच्या घरामध्येही भांडण लावली. जे जे भाजपच्या संपर्कात आले त्यांच्या घरामध्ये भाजप आणि RSSने भांडण लावल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला आहे.
बघा, आता भाजपला प्रत्येक घरात भांडणं लावायची आहेत. असं कुठला परिवार राहिला आता maharashtra मध्ये की त्या प्रत्येक परिवारामध्ये त्यांनी भांडणं लावली? शरद पवारांच्या घरात भांडणं लावली, मुंडेच्या घरात भांडणं लावली, खडसेच्या घरात भांडणं लावली. जे जे भाजपच्या संपर्कात गेले त्या प्रत्येकांच्या कुटुंबामध्ये भांडणं लावण्याचं काम भाजपनी आणि RSSने केलेलं आहे. ती ही कुटुंब कलह निर्माण करणारी भाजप आहे असं त्याच्यातून स्पष्ट होतं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.